दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा.
चिपक, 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 तुझ्या बापाचा माल चिपक ना बे. त्याला दोस्त दोस्त ना रहा, अबे प्यार प्यार ना रहा, धोखेबाज.
अबे तो शांत हो ना मित्रा, शांत हो ना बे, नको लढू. आता कसं आहे मित्रा, तू आपला नंबर लावायला लागलास, पण माझा रॉंग नंबर लागून गेला.
अरे उभा राह. अरे तू किती चांगला ड्रायव्हर आहे म्हणून सांगितलं.
आहे सासू. तसा काही
पण नाही ऐकली. आता कोटी पाहू बायको?
तू नको पाहू, मी पाहून देतो.
नाही पा बापू, तुम्ही दोघे चालू आ. अबे तुला सांगितलं का माझा नंबर लावतो, लहानपणापासून प्रेम करतो, पण नाही ऐकला. अबे आपलाच नंबर लावला ना, माले धोका दिले अबे.
अबे तर होते ना बे.
का होते?
कुतू कुतू लढायला थेंब नाही पडत, एकही थेंब नाही पडत तुझ्या डोळ्यातून.
निघते का बे?
मी का म्हणतो मित्रा, घाबरतेस काय? कायला घाबरतेस तू? अबे, तुझ्यासाठी पोरगी मी पाहून देईन. अबे, नाही मासळमध्ये भेटली तर आपण बेलाटीला जाऊ. तू काय घाबरतेस?
नाही बापू, तुम्ही फक्त कवत्या.
नाही, मी का म्हणतो? यशा!
चंदे, उगी राह, तू बोलूच नको.
माझ्या बायकोला चंदे म्हणायचं नाही. आजपासून बेटा तुझी वहिनी झाली आता. हो.
वहिनी नाही तर अजूनपर्यंत उद्घाटन व्हायला लग्नात आला काय वहिनी म्हणू मी?
लढू नको ना. मला चांगला नाही दिसत तू लढतानी.
आता मला बायको कोण देईल?
तुला त्याला पीर वसू, पीर वसू सांगणे गरजेचं आहे का? ठेवलं थोडंसं.
मले मुलगी कोण देईल?
अरे तर मी आहो ना समजवायला. अबे, तर तू कायला काळजी करतेस मित्रा? तुला सांगितलं ना मी, तुझ्यासाठी पोरगी आम्ही पाहून देऊ.
त्यानं नाही पाहिलं तर मी पाहून देतो.
हो.
माझ्यावर भरोसा आहे का नाही?
बिलकुल.
आहे की ये? वहिनी.
बापूजी.
तू चांगला वाटते.
का वाटते?
वहिनी म्हणाले.
मलाही चांगला वाटते.
ओ.
वहिनी ऐकवलं.
नाही, बायको तर वहिनीच आहे. म्हणू का? वहिनी.
बापूजी.
बायको.
ए, यशा! तुला सांगून ठेवतो बापू, चांगल्याला बोलत जा, नाही तर माझ्यासारखा बारीक माणूस एकही नसा पुरा तिरखुरीमध्ये.
अबे बायको तुझी म्हणलो.
हो, सामान.
माझी नाही म्हणलो.
बरोबर.
वहिनी.
बापूजी.
कधी जाऊ?
जाऊन लवकर.
असा.
पोरगी पावाले.
उद्या जाऊ.
वा, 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 वा.
बहु मजा येत आहे बे.
मारू का हुटकानी? काय का हा असा? बापूजी. हुटकानी. तुला सांगून ठेवतो, माझी बायको होणारच तू आता. आणि याच्यानंतर हे असं नाही करायचे.
काय म्हणलास?
दुरून बोल.
काय म्हणलास बाब्या? बोल. काय म्हणलास तू? तुझी बायको हवाची आहे म्हणलं.
हो.
ताव नको मारू माझ्यावर.
आताही लग्न करू शकतो माझ्यासोबत.
याच्या संग पळून जाईल.
हो.
ताव नाही मारायचं बिलकुल.
केवढ्यान ताव मारते बे, 5 मिनिट नाही झालं आता बरी. मस्त ड्यूट म्हणून लागलीच आणि सगळ्यात पार्टी पण. अरे, अरे, बे बापू, तुझ्यासाठी पोरगी पाहून ती म्हणजे जीवाची जिम्मेदारी आमच्या दोघांची. ठीक आहे? आणि लक्षात ठेवायचा, ते वहिनीच हो, बायको
नाही. कोण वहिनी म्हणीन ना? वहिनी.
बापूजी.
बोटात चांगला जीव लागते माझा.
हे मरते बे, नाही वाचवायचे.
बायको याची तर लग्न करून टाकू लवकर.
हो, हो.
कोणाचा रे?
तुमचा.
आपलाच झाला काय? मग पोरगी पाहून याच्यासाठी.
जोडी नाही येत पोरगी पाहायला. वहिनी.
बापूजी.
बहु गोड गोड जीव लागते माझा.
अबे ते होते ना बे. किती वेळ, किती वेळ? जीव मा कसा कसा लागते, मला माहित आहे. अरे तू काऊन अशी करतेस?
मी काय नाही केलं.
जात ना, हास्यावर नको नेऊ का हो तू, हास्यावर नको नेऊ. तिकडं का होते मा मला माहित आहे. आणि बापू हो रे, तुला सांगलो ना मी का पोरगी पाहून देतो, झाला आपल्या घराला का?
अबे मी काऊन जाऊ, तुम्ही जा.
असा हो का?
माझी वहिनी आहे.
मी पोरगी पाहून देतो.
हो.
ए, चल घरी तू. बाबा, चल. चल ना.
बापूजी.
ए, वहिनी.
लवकर पाहून देतो, येतो.
हो.
अबे होते ना बे.
गेले चाले. अबे बाब्या, तुझा सत्यानाश करतो का बे? वहिनी.